आज आता तुम्हाला खेकडे बघूनच समजलं असेल की काय करणार आहे आपण. तर आज मी आजची जी व्हिडिओ आहे ना ती मी खेकडे कसे साफ करायचे ना ह्याची व्हिडिओ करणार आहे. का आता बऱ्याचशा लोकांना खेकडे खायची इच्छा असते पण ते साफ कसे करायचे ते माहिती नसतं. तर एक सोपी पद्धतीनं कसे करता येतील ते मी तुम्हाला आता सांगतो. मी माझ्या पद्धतीने मी करतो. काय काय जण जिवंत असतानाच खेकडे तोडून ते साफ करतात. तर आता मी काय करणार आहे, खेकडे मी मार्केटमधून आणलेले आहेत, त्यांचे फक्त मी घेताना ना पाय आणि त्याच्या नांग्या, जे मोठ्या नांग्या असतात त्या काढून घेतलेल्या मी त्यांच्याकडनं. जर तुम्हाला जमत असतील तर तुम्ही घरी काढा, नाही तर तिथले जे ज्यांच्याकडे आपण विकत घेतो ना त्यांच्याकडनं तोडून ते देतात लोक आपल्याला. त्यांना सांगितलं ना की ते देतात काढून. तर आता आपण काय करायचंय, तुम्हाला त्यातनंही जर भीती वाटत असेल साफ करायची तर तुम्ही गरम पाणी नाही तर बर्फाचं पाणी, गरम पाणी म्हणजे अगदी गरम नाही घ्यायचं, कोमट पाणी घ्यायचं, नाही तर बर्फाचं पाणी ते घ्यायचं, ते त्यात ओतायचं. म्हणजे काय होतं, त्यातली घाण पण साफ होती आणि खेकडे पण आपल्याला साफ करायला सोपं जातं. तर आता आपण त्यात गरम पाणी ओतून घेतलेले, एक 5 ते 10 मिनिटं मी तसंच ठेवणार आहे खेकडे त्यात भिजत. म्हणजे काय होईल, त्याची खेकड्याला जी लागलेली घाण असती, खेकडे हे मातीत अशा अडगळीच्या ठिकाणी दगडाखाली अशा ह्याच्यात असतात खेकडे, त्यामुळे त्यांना घाण असते भरपूर. ती घाण पण आपली स्वच्छ होईल आणि खेकडे पण आपल्याला साफ करताना भीती वाटणार नाही. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर तुम्ही बर्फाचं पाणी घ्या नाहीतर गरम पाणी, कोमट पाणी घ्या, त्यात टाकून एक 5-10 मिनिटं खेकडे तसेच ठेवून द्यायचे आणि मग आपण ते साफ करायचे. तर मी एक 5 मिनिटं असे ठेवून देणार आहे आणि मग आपण ते साफ करायला घेऊया. आता आपले एक 5-10 मिनिटं झालेले आहेत, खेकडे मी त्यात ठेवून दिले होते. त्यात थोडंसं आता आपण गार पाणी घातलेले म्हणजे आपल्याला व्यवस्थित साफ करता येतील. तर आता आपण काय करूया, पहिल्यांदा त्यांचे ना पाय तोडून घेऊया. हे सगळे पाय आहेत ना ते सेपरेट तोडून घ्यायचे आपल्याला, कारण का आपण जेव्हा रस्सा करू तेव्हा त्यात रश्श्यात ते यूज केले जातात. तर त्यांना त्याचे सगळे लहान लहान छोटे छोटे पाय आहेत ते वेगळे वेगळे करून घ्यायचे. जिवंत असल्यानं काय होतं, ते हे जे नांगे आहेत ना ते आपल्याला लागतात. त्यामुळे जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सरळ हा उपाय करा, त्यांना तुम्हाला सोपं पडेल. आणि हे जे मोठे मोठे डेंगे आहेत त्याला डेंगे म्हणतात काय काय जण, आणि काय काय जण नांग्या पण म्हणतात, ह्या पण आपण सेपरेट काढून घेणार आहे. ह्या मी त्या ज्यांच्याकडनं विकत घेतले ना त्यांच्याकडनं तोडूनच घेतले होते, ते देतात लोक आपल्याला तोडून. आता हे बारके पाय पण आपण व्यवस्थित तोडून घ्यायचे सगळे. खेकडे खाणं आरोग्यासाठी खूप चांगले आहेत, त्याचे खूप फायदे आहेत खाण्यासाठी.
नांग्या खूप मोठ्या मोठ्या चांगल्या मिळाल्या. ह्याच्या आत पण जे मांस असतं ना ते खाण्यासाठी खूप चांगलं असतं, टेस्टी लागतं ते. पाण्याचा कलर तुम्ही जर बघितला तर बघा किती असा मातकट झालेला आहे, मातीचा असल्यावर, कारण का खूप घाणीत असतात खेकडे. हे सगळे बारके बारके पाय आहेत ते आपण सेपरेट काढून घ्यायचे पहिल्यांदा. आपण नंतर एक 2-3 पाण्यात परत स्वच्छ धुवून घेणार आहे सगळं. आता आपण काय करायचंय, त्याचं एक पिशवी घ्यायची जेणेकरून आपल्याला त्यात घाण काढायची. आता काय करायचंय, आता खेकड्यांचे मी प्रकार सांगतो तुम्हाला. हा नर खेकडा आहे, हा मादी खेकडा आहे. तुम्हाला कुठले पाहिजे ते आणा. फक्त आपण खेकडे घेताना मोठे मोठे घ्यायचे, म्हणजे ते काय असतात ते जरा भरीव असतात आणि खायला पण त्यात भरपूर येतं. बारके खेकडे घेतले की त्यात खायला येत नाही. तर आता आपण काय करायचंय, पहिल्यांदा शेपटीकडचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा, तो टाकून द्यायचा, तो आपल्याला घ्यायचा नाहीये. त्यानंतर आपण त्याच्या वरची पाठ आणि हे इथं धरून असं ओपन करायचं. ओपन केलं की काय करायचंय, ह्या टोपणामध्ये हे जो पिवळा पिवळा भाग दिसतोय त्याला मांद म्हणतात, तर ते आपल्याला घ्यायचंय. ते रश्श्यात टाकले ना रश्श्याला खूप चांगली चव येते. तर काय करायचे, ह्यातलीच एखादी नांगी घ्या आणि त्यानं हे जे पिवळा भाग आहे मांद ते आपल्याला एका सेपरेट वाटीत काढून घ्यायचे. असं काढून घ्यायचं, त्यानं काय होतं रश्श्याला चांगली चव येते. आणि हे जो वरचं टोपण आहे ते आपण टाकून देणार आहे, ते आपण यूज करणार नाही. आता आपल्याला खेकड्याचा जो पाट आहे त्याच्या आतला काय काय भाग साफ करायचा ते सांगतो. त्याच्या पूर्ण हे पुढचं टोक आहे ते काढून टाकून द्यायचंय आणि त्याला अशी केस केस असतात बघा, ही पण आपल्याला घ्यायची नाहीये, ती पण आपल्याला टाकून द्यायची काढून. यामध्ये पण खूप घाण असते, ती पण आपल्याला क्लीन करून घ्यायची सगळी. तुम्हाला एकदा खेकडे साफ करता आले ना की तुम्हाला खेकडे खायला खूप चांगले लागते. पूर्ण त्याचे पाठीचा जो भाग आहे त्यात जी जी घाण आहे ना ती सगळी काढून घ्यायची आणि पाण्यात स्वच्छ करून घ्यायची आपल्याला ती. जरा केअरफुली करायचं, कारण काय असते इथं टोकं येते असतात, ती बोटाला लागायची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक साफ करा. ही सगळी त्याची जी घाण आहे कडेची ती सगळी काढून घ्यायची आपल्याला. जर तुमच्याकडे टूथब्रश असेल जो वापरत नसाल, जो म्हणजे चांगल्या ठिकाणी क्लिनिंगला जो वापरत असाल तो जरी घेतला आणि त्याने तुम्ही हा जो भाग आहे पूर्ण, हा जो इथला भाग आहे हा पूर्ण तुम्ही क्लीन करून घेऊ शकता. हा पण भाग आपण क्लीन करून घेणार. हा टूथब्रश आहे, त्याने घ्यायचं आणि पूर्ण अशी क्लीन करून घ्यायचं. काय होतं कारण का खेकडे खूप घाणीत असतात आणि आपल्याला ते खायचे आहेत म्हणून काळजी घेण्यासाठी म्हणून आपण हे क्लीन करून घ्यायचं.
बघा, अशा पद्धतीनं खेकडा पूर्ण क्लीन झालेला आहे दोन्हीकडनं. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याला अजून 2-3 पाण्यात मी परत स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे बाजूला ठेवतो. मी तुम्हाला अजून एक खेकडा ओपन करून दाखवतो आणि तो कसा क्लीन करायचा ते दाखवतो. आता ही मगाचा नर घेतला ना, आता आपण मादी खेकडा घेऊया. ह्या खेकड्याचं मागचं टोपण ओपन करायचं, हे टाकून द्यायचं, आपल्याला त्याचा काही उपयोग नसतो. त्यानंतर हे जे टोपण आहे हे ओपन करायचं आणि त्यातलं जे मांद आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, का तर आपल्या रश्श्याला चांगली टेस्ट यावी म्हणून. त्यातलं फक्त मांद मांद काढून घ्यायचं, बाकी घ्यायचं नाहीये. काय काय जण हे टोपण क्लीन करून पण त्याच्यात पीठ भरून पण भरलेले खेकडे करतात. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही करा, शक्यतो हे टोपण वापरत नाहीत. आता आपण काय करायचंय, त्याच्या पाठीचा भाग, त्या पुढचे सगळे तोंडाच्याकडचे भाग काढून टाकून द्यायचा. त्यात जी केस आहेत साईडला ती पण आपण काढायची. पूर्ण पांढरा शुभ्र असा खेकडा दिसला पाहिजे आपला क्लीन केल्यानंतर, तरच तो खायला चांगला लागतो. तुम्हाला एकदा खेकडा क्लीन करता आला ना, तुम्ही बिंदास खेकडे खाऊ शकताय. आणि खेकडे खाण्याचे खूप फायदे आहेत, आरोग्यासाठी खूप चांगले आहेत खेकडे खायला. पूर्ण त्याची घाण काढायची, केस अजून काय काय आहेत ठिकाणी. का हा दुसरा खेकडा पण मी पूर्ण पांढरा शुभ्र असा क्लीन करून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीनेच तुम्ही सगळे खेकडे क्लीन करा. तरी अजून तुम्हाला एखादा मी तिसरा अजून दाखवतो. मागची शेपूट काढायची त्याची आणि मग त्याचं हे टोपण आहे ना, हे तसं धरायचं आणि असं ओपन करायचं. आपण त्यातला मांद जे आहे ते घ्यायचं आपल्याला. त्यानंतर परत तोंडाकडचे सगळे जे दात हे ते आहेत ते सगळे काढून घ्यायचे. त्याची जी केस आहेत ती पण काढून घ्यायची आपल्याला. पोटातली सगळी घाण काढायची त्याच्यात.
बघा, आपला हा खेकडा पण पूर्ण पांढरा शुभ्र असा मी क्लीन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सगळे आपण खेकडे क्लीन करून घेऊया. तुम्ही खेकडे नक्की करा आणि क्लिनिंग कसे करेल ते पण तुम्हाला मी दाखवले. आता आपण खेकड्याची रेसिपी पण मी टाकेन तुम्हाला कशी करायची. तुम्हाला अशा पद्धतीने मी सगळे खेकडे क्लीन करून घेतलेले आहेत. बघा, अजून मला ते दोन पाण्याने धुवायचे. त्याच्या आधी हे जे बारके पाय आहेत त्याची जी टोकाकडची भाग आहे ते पण आपल्याला काढून टाकायचे, ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत. नाही का ह्या पायाचं अर्कापासून आपण सूप करणार आहे, म्हणजे रश्श्याला टेस्ट येते त्यामुळं आपण हे मिक्सरला वाटून वापरायचे. अशा पद्धतीने सगळे आपण पायाची टोकं काढून घेऊया. खेकडे आपण एक दोन पाण्याने स्वच्छ क्लीन करून घेऊया. आता आपण खेकडे क्लीन करून घेतलेले आहेत. आपण परत एक दोन पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. हे मांदा ते आपण सेपरेट ठेवून द्यायचे, तर रस्सा करताना तुम्ही ते यूज करायचे. तर आपण खेकडे परत सगळे भांड्यात घेऊया. चांगले 2-3 पाण्याने त्याला खळखळून धुवून घ्यायचे आपल्याला. ह्या नांग्या पण आहे ना, ह्या पण आपल्याला व्यवस्थित अशा चोळून मळून स्वच्छ धुवायचे. असतात ते मातीत असतात खेकडे. फक्त धुताना व्यवस्थित काळजीपूर्वक घ्यायचे, कारण का त्याला टोकं असतात अशी ती लागायची शक्यता असते, त्यामुळं काळजीपूर्वक क्लीन करा. तुम्ही गरम पाण्याने पहिल्यांदा धुवून घेतले ना तर खेकडे जास्त क्लीन करायची गरज पडत नाही, कारण का त्याचा जो चिकटपणा सगळा तो घाण निघून जाते. हे पाठ पण त्याची व्यवस्थित आपण क्लीन करून घेतली. एखादी घाणबीण राहिली असेल ती ह्या पाण्यात निघून जाते. ह्या बारक्या नांग्या पण आपण व्यवस्थित क्लीन करून त्या बाजूला ठेवून देणार आहे. आपले सगळे खेकडे स्वच्छ करून झालेले आहेत. तर तुम्ही त्याचा रस्सा करा, फ्राय करा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, हे मांदा आपल्याला त्यात यूज करायचं आहे रस्सा करणार असेल तर, आणि ह्या नांग्यांचा अर्क आपल्याला वापरायचा आहे. जर तुम्हाला ही खेकडे साफ करायची माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा मला की तुम्हाला कशी पद्धत आवडली ही माझी खेकडे साफ करायची. जर तुम्हाला माझी ही खेकडे साफ करायची व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे पहिल्यांदा व्हिजिट करतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ह्या खेकड्याच्या रस्साची रेसिपी पण आपण टाकणार आहे पुढं पुढच्या ह्याच्यात, तर आपण ती पण तुम्ही नक्की बघा आणि फॉलो करा माझ्या चॅनलला. आपण परत पुन्हा भेटू, आपण परत पुन्हा भेटू. धन्यवाद.